हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मकर संक्रांती स्पेशलच्या माझ्या ब्लॉगमध्ये. आता तुम्हाला हे सगळं पाहून कळतच असेल की वंशाचं सामान आहे माझं. आता शनिवारी मी गावाकडून आली होती, त्याचा ऑलरेडी मी व्हिडिओ टाकलेला आहे. सोमवारी मी आली आहे गावाकडून, शनिवारी मी गेले होते. तर तिथून आल्यानंतर ना आम्हाला यायलाही फार रात्री लेट झाला होता आणि लगेच मंगळवारी सकाळी सकाळी संक्रांतीच्या वंशासाठी जायचं होतं. तर मोस्ट ऑफ सामान जे आहे मी गावाकडूनच घेऊन आलेले आहे. माझ्या बहिणीने मला हे वंशाचं सामान आणून दिलेलं होतं आणि सुगडे वगैरे पण तिथेच माझ्या सासूबाईंनी घेतले आणि त्याच ठिकाणी देवासमोर घेतल्यानंतर ते पुजावे लागतात, ठेवावे लागतात, तर ते देवासमोर ठेवून पूजले होते. तर मी येताना ते घेऊन आले रात्री येताना. आणि आता सकाळी सकाळी सुरुवात झाली आहे संक्रांतीच्या वंशासाठी जाण्यासाठी. आता सकाळी जाण्यासाठी मी हे सगळं प्रिपरेशन रेडी केलं. त्यानंतर घरातच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती, त्यासमोर मी माझे सुगडे आणि हे सगळं प्रिपरेशन केलेलं तसंच ठेवलं. ह्या ताटामध्ये फक्त दोन गोष्टी मिसिंग होत्या. त्यामध्ये एक गोष्ट होती की शेंगा आणि दुसरी गोष्ट होती की बिब्याची फुलं, वाळलेली फुलं. तर ते नंतर मी आणल्यानंतर त्यामध्ये ॲड केलं. आता सकाळी घाई करण्याचं कारण असं की मंदिरामध्ये इतकी गर्दी असते की तिथे ववसायला अजिबातही नीट उभं राहता येत नाही किंवा नीट दर्शन मिळत नाही. त्यामुळे यावर्षी आम्ही जरा अगोदरच घाई केली. आणि गावातलं जे आपलं मंदिर आहे तिथे फार गर्दी होते आणि तिथे दर्शन व्यवस्थित होत नाही, म्हणून आम्ही यावेळेस ठरवलं होतं की नांदे किंवा चांद्यामधल्या मंदिरात आपण जावं. तर सकाळी घाई असल्यामुळे मी लवकरच आटपलं आणि अगोदर मी नाश्ता वगैरे घरच्यांना करून दिला आणि वंशासाठी गेले. त्यानंतर आल्यानंतर ना मी स्वयंपाक बनवला आणि मग देवांना निवद वगैरे दाखवला. पूजा वगैरे करून गेलेले होते, फक्त आल्यानंतर ना मी निवद बनवला कारण मंदिरामध्ये फार गर्दी होते. तर जाताना असं झालं सिच्युएशन की इथून निघताना इथूनच हळदी कुंकू चालू झाले. एक दोन ठिकाणी बोलवलं फ्रेंड्सनी, मग तिथेही गेलो आणि मग मंदिरात गेलो. तर हे व्हिडिओज आहेत माझे, मी आल्यानंतर ना काढले माझ्या मिस्टरांसोबत आणि मुलासोबत, कारण तिथून आल्यानंतर ना ऑलरेडी मी पूर्ण एक्झॉस्ट झालेली होती. म्हटलं आता काय मी परत लवकर रेडी होणार नाही, त्यामुळं आता आहे आज आपण अवतारामध्ये येतील तसे व्हिडिओ काढून घ्यावेत. पण आजच्या दिवसाचा पण मान असतो, ते हळदी कुंकू जे आहे ते लावलं जातं आणि त्याच्यातच आजचा दिवसाचा मान असतो, त्यामुळे ते हळदी कुंकू वगैरे पुसत नाही डोक्याचं. हे मंदिराच्या शेजारचं लॉन आहे, तिथे आम्ही सगळ्या फ्रेंड्ससोबत गेलो होतो. तर तिथे आम्ही थोडंसं रील्स वगैरे बनवत होतो, तर त्यासाठी आमची ही चाललेली तडजोड होते की काय आणि कशा पद्धतीने आपण रील्स बनवू शकतो. तुम्ही बघू शकत असाल की एकदम शांत वातावरण आहे आजूबाजूला आणि मंदिरही छान होतं. पहिल्यांदाच मी त्या मंदिरात गेले. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं आणि त्याच्या अपोजिट साईडला महादेवाचं सुद्धा मंदिर आम्हाला त्या ठिकाणी सापडलं. आता प्रत्येक ठिकाणी ववसा नेण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही ठिकाणी ते पाचही सुगडे घरीच ठेवले जातात, काही ठिकाणी दोन सुगडे घेऊन जातात, तर काही ठिकाणी नेण्याचीच प्रथा नाही आहे. तर आपापल्या पद्धतीनुसार जी प्रथा असेल ती प्रत्येकाने फॉलो करावी आणि केली पाहिजे.
तर अशा पद्धतीने आपल्या घरची जी प्रथा असेल त्या पद्धतीने आपण ती फॉलो करून आम्ही ते सगळं घेऊन गेलो त्या ठिकाणी. व्यवस्थित छान अशी पूजा वगैरे केली. पूजा झाल्यानंतर ना बाहेर बसलो. फोटोज ऑफकोर्स फोटो वगैरे भरपूर झाले होते त्या ठिकाणी पण. आणि हे आल्यानंतर ना सोसायटीच्या गेटवर पण आम्ही मैत्रिणींनी मिळून काढलेले फोटो आहेत. हे काही मंदिरातले फोटोज आहेत. हे सकाळी जातानाच आम्ही एक दोन फ्रेंडच्या इथे हळदी कुंकाला गेलो होतो, तिथले फोटोज आहेत. आल्यानंतरही पुन्हा हळदी कुंकाला गेलो होतो. ते झाल्यानंतर एक फ्रेंड आहे स्वप्नाली, तिच्याकडे गेलो होतो आम्ही. तिच्या ओट्या भरण्याचा कार्यक्रम असतो किंवा विडे घेण्याचा कार्यक्रम म्हटला जातो, तर त्या कार्यक्रमासाठी कोल्हापूरचे असल्यामुळे तिकडची ती पद्धत आहे. आमच्या इकडे विडे उचलले जातात, पण आता इकडे पुण्यात असल्यामुळे ते करणं शक्य नाही झालेलं मला. हा माझा मुलगा आहे. छान असा फोटोशूट आमचा झाला. सगळ्या मस्तपैकी आम्ही फोटोज दिले वेगवेगळ्या पोजमध्ये. आणि त्यानंतर ना मग मला पुन्हा दिवसभराची कामे होती, कुकिंग करायचं होतं, त्यानंतर ना मला पुन्हा क्लासेससाठी जायचं होतं, त्यामुळे मी लवकर रेडी झाले. आल्यानंतर नाही खूप जास्त ठिकाणी हळदी कुंकू होते त्या दिवशी. हे बघा, हे मंदिरातले आहेत दर्शनाचे. एकदम निवांत दर्शन झाले आमच्या सगळ्यांचं, आरती करायला मिळाली देवाची आम्हाला. त्यानंतर छान असं मी त्या ठिकाणी ओवसलं, देवाचा आशीर्वाद घेतला. नवीन वर्षाचा पहिल्या महिन्याचा पहिला सण आहे मकर संक्रांती. नेहमी म्हणण्याची प्रथा असते की तिळगुळ घ्या आणि गोड बोला. आता शक्यतो असं वातावरण झालं की संवाद लोकातला इतका कमी झाला आहे की ॲटलिस्ट काहीतरी बोला असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. गोड नाही, जे बोलायचं आहे ते बोला, पण बोला. हळूहळू लोकांमधला संवाद कमी होताना दिसतोय आपल्याला. हेच काही सणवार आहेत की जे लोकांना सोबत घेऊन येतात. आता आम्ही एकाच ठिकाणी एकाच सोसायटीमध्ये राहतो, पण लवकर एकमेकांना भेटत नाही, आपापल्या कामामध्ये व्यस्त असतो, आपल्या शेड्यूलमध्ये इतकं व्यस्त झालेलो आहे आपण की आपल्याला शेजारच्यांशीही लवकर आम्हाला बोलायला वेळ मिळत नाही. तर हेच सणवार आहेत की जे आम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊन येतात आणि त्यातच काय आमच्या त्या भेटीगाठी होतात. छान असं मंदिर आहे, तुम्हाला दिसत असेल. आम्ही जाऊन आल्यानंतर ना मग भरपूर गर्दी झाली होती. जोपर्यंत आम्ही गेलो तोपर्यंत त्या ठिकाणी गर्दी नव्हती. आम्ही तिथून निघाल्यानंतर मात्र भरपूर गर्दी झाली. आता हे स्वप्नालीच्या घरचा व्हिडिओ आहे. त्या ठिकाणी आम्ही विड्यांचा कार्यक्रम केला. तर तिथे अशी काही म्हणण्याची पद्धत आहे विडे देताना की रामाचा ववसा सीतेचा ववसा आला नगरात घ्या पदरात देते राणी घेते राणी कोणाची, तर ती म्हणाली भाऊराव पाटलांची. आणि मग तिने मला विचारलं देते राणी कोणाची, तर मी म्हटलं की हेमंतराव पाटलांची. अशा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या चालीरीती आहे, म्हणण्याची पद्धत वेगवेगळी आहे. नेक्स्ट टाईम जर घरी संक्रांत झाली तर आमच्या पद्धतीतही मी तुम्हाला एकदा नक्की दाखवेल. ही ती जागा आहे जिथे आम्ही व्हिडिओज वगैरे करत होतो. चला तर मग अशा पद्धतीने माझी संक्रांत फार मस्त पद्धतीने साजरी झाली. तुमची कशी झाली मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लवकरच तुमच्यासाठी एक छान असा व्हिडिओ घेऊन मी येईलच. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत ट्यून राहा. चला तर मग बाय बाय.